नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर दोन दिवसापासून खूप पाऊस पडतोय, तर पाऊस काही उघडतच नाही आहे, सारखाच चालू आहे. आणि पावसाळ्यामध्ये ना बाहेर खूप पाणी साचतं आणि खूप चिखल वगैरे होतो. पावसाळ्यामध्ये सगळ्यात जास्त मोठा प्रॉब्लेम म्हणजे कपडे वाळत नाहीत. तर कपडे ना पावसाळ्यामध्ये वाळत नाही आणि कपड्यांचा वास पण येतो. त्यासाठी आपण कपडे काय करतो, कम्फर्टमध्ये भिजायला ठेवतो जरा वेळ आणि मग ते वाळायला टाकतो. तर कम्फर्ट आपण कपड्यांसाठी वापरतो कारण कपड्यांचा उबट वास येऊ नये, कारण वल्ले कपडे जर वाळले नाही चांगले तर त्यांचा उबट वास यायला लागतो आणि खूप खराब असा वास येतो. त्यामुळं कम्फर्टच्या पाण्यात आपण कपडे घालतो. तर माझे कपडे इथं धुवून घेतलेले मी सगळे आणि त्यानंतर मग मी कम्फर्टचं इथं पाणी केलं आणि कम्फर्टच्या पाण्यामध्ये कपडे टाकले. तर कम्फर्ट आहे ना पिंक कलरमध्ये पण एक येतं आणि असं ब्ल्यूमध्ये पण येतं. तर माझ्याकडं दोन्ही पण आहेत. तर मी पावसाळ्यामध्ये हे जास्त आणून ठेवते आणि मी अशा पुड्याच घेऊन ठेवते, कारण बॉटल घेतली ना की बॉटलचा अंदाज येत नाही. तसा पुडी असेल तर एक पुडी टाकली की भरपूर होतं. एक बादलीभर पाण्यामध्ये एक पुडी टाकली की त्याच्यात कपडे टाकले की ते बरोबर होतं. म्हणून मी ह्या पुड्याच आणते, बॉटल डायरेक्ट आणत नाही. तर मी हे कपडे ना पिळून घेतले कम्फर्टच्या पाण्यातले आणि त्यानंतर मग मी ड्रायसाठी मशीनला टाकणार होते. तर जे हे कम्फर्टचं पाणी आहे ना त्याचा आपण वेगवेगळ्या प्रकारे वापर करू शकतो घरामध्ये. आणि जास्त करून पावसाळ्यामध्ये ना कम्फर्टचा खूप म्हणजे खूप वेगवेगळ्या प्रकारे वापर करता येतो. तर मी हे जे कपडे पिळलेलं पाणी होतं ना कम्फर्टचं ते ओतून न देता मी त्याच पाण्याने ना बाथरूम स्वच्छ करून घेते आहे. कारण बाथरूममध्ये पण पावसाळ्यात खूप वास येतो, कारण की वाळत नाही, हवा वगैरे येत नाही बाथरूममध्ये जास्त, त्यामुळे बाथरूम पण ओलंच राहतं. आणि बाथरूमच्या जाळीमध्ये पण मग मी हे कम्फर्टचं पाणी आहे ना ते ओतते. तर मी पावसाळ्यामध्ये जास्त वापर करते कम्फर्टचा आणि अशा प्रकारे मी बाथरूम घासायलासुद्धा कम्फर्टच्या पाण्याचा वापर करते, ज्यामुळे बाथरूममध्ये पण छान असा कम्फर्टचा वास राहतो. त्यानंतर मी त्यांना पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर मी आणखी एक उपाय तुम्हाला सांगते, तर तुम्ही हा जर करत नसेल तर नक्की करत जावा. तर मी इथं कोमट पाणी तयार करून घेतलं आणि माझ्याकडून ही चूक झाली की मी हे बादलीत पाणी घ्यायला पाहिजे होतं, पण बादलीत कपडे ते नसल्यामुळं मी ह्या पातेल्यातच टाकलं. पण मी नंतर हे पातेलं घासून घेणार आहे स्वच्छ, कारण कम्फर्टचा खूप वास येतो ना, मग ते हे पातेल्याला त्याचा वास राहील म्हणून. तर हे जे कोमट पाणी तयार केलेलं आहे ना, हे पाणी ना मी किचनचं आपलं बेसिंग असतं ना तर त्याच्यामध्ये ओतणार आहे, कारण आपण भांडी वगैरे घासतो ना तर आपल्या बेसिंगमध्ये पण खूप वास येतो पावसाळ्यामध्ये.
तर ह्या कम्फर्टचं असं कोमट पाणी बेसिंगमध्ये ओतलं ना तर त्याचा वास येत नाही, तर कम्फर्टचा छान असा वास सुटतो. म्हणून मी ही कोमट पाणी यामध्ये असं थोडं थोडं करून साईडला पण ओतणार आहे आणि त्याच्या सेंटरला पण ओतणार आहे. तर तुम्हीसुद्धा हे ट्रिक नक्की करून पहा. कम्फर्टचा असा वापर तुम्ही पण तुमच्या बेसिंगमध्ये करू शकता. तसंच फक्त किचनचं बेसिंग नाही तर आपण जे हात धुवायचं आपलं बेसिंग असतं त्यामध्ये सुद्धा आपण हे पाणी टाकू शकतो कोमट. त्याने पण तिथला वास येत नाही किंवा तिथं पण स्वच्छ राहतं आणि वास पण चांगला येतो. कम्फर्टचा वास मग सगळीकडंच असं छान येतो. त्यामुळे मग मी ह्या बेसिंगमध्ये पण हे पाणी टाकत असते कम्फर्टचं. तर आता तिसरा उपाय हा सांगायचा झाला तर हा की फरशी पुसायला तसं आपण लायझॉल वगैरे वापरतो, तसंच आपण कधी कधी ना पाण्यात हळद टाकतो ज्याने जंतू वगैरे मरतात. पण आता पावसाळ्यामध्ये काय होतं की फरशीचा पण म्हणजे घरात खूप असा कुबट वास यायला लागतो. तर मी काय करते, आठवड्यातून दोन तीन वेळा तरी कम्फर्ट टाकून फरशी पुसते. तर मी पाण्यात कम्फर्ट टाकते आणि त्या पाण्याने फरशी पुसते. त्याने काय होतं, एकदम रूम फ्रेशनरसारखा वास घरामध्ये दरवळतो आणि फरशी पण खूप छान निघते स्वच्छ. आणि कम्फर्टच्या वासामुळे घरात पण छान असा फ्रेश रूम फ्रेशनर मारल्यासारखं वाटतं. म्हणून मी कम्फर्टच्या पाण्याने पण फरशी पुसून घेते. तसंच मी लायझॉलने पण पुसते, पण कधी कधी मी आता पावसाळ्यामध्ये यांनीसुद्धा पुसते कम्फर्टने. तर कम्फर्टचे खूप सारे असे फायदे आहेत आणि आपण घरामध्ये कम्फर्ट खूप वेगवेगळ्या गोष्टींसाठी वापरू शकतो. तर फरशी पुसण्यासाठी कम्फर्ट मी इथं वापरलेला आहे. तर फरशी पुसून झाल्याच्यानंतर परत हे जे पाणी आहे ना मी ते ओतून देणार नाही आहे. तर पहा हॉल एकदम चकचक झालेला आहे, कम्फर्टने मी व्यवस्थित पुसून घेतलं सगळीकडं. तर हे जे मी फरशी पुसलेलं पाणी होतं ना ते मी ओतून देणार नाही, कारण ह्या पाण्याचा पण मी आणखी वापर करणार आहे. तर डस्टबिनसाठी तर डस्टबिन आपले पावसाळ्यात खूप खराब होतात, तर पावसाळ्यामध्ये डस्टबिन खराब होतात, त्यामुळे मी हे जे पाणी होतं ना ते डायरेक्ट ओतून देण्यापेक्षा मी ते डस्टबिनमध्ये ओतलं. म्हटलं डस्टबिनचे पण छान असे वास येतात म्हणून, कारण आपण कचरा ठेवला की ओल्या कचऱ्यामुळे डस्टबिनचे पण वास येतात, मग ते नको वाटतं वास आला की डस्टबिनचे. म्हणून मी ना डस्टबिनमध्ये ते कम्फर्टचं पाणी टाकलं आणि अशा प्रकारे डस्टबिन पण ना धुवून काढले. तर मी ना खूप कम्फर्टचा वापर अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी करते. तर बरेचसे जण कम्फर्टचा वापर मी जसं करते तसा करत असाल, पण जरी तुम्ही असा वापर करत नसाल तर एकदा करून पहा, कारण खूप स्वस्त आहे, तीन रुपयालाच कम्फर्टची पुडी मिळते आणि या.
पाऊस पडल्यामुळे ना गॅलरीतली झाडं पण खूप छान झालेली आहे आणि हे फणसाचे बी पण लावले होते, त्याला पण छान असे फणसाचे झाडं तयार होतात ते. इथं गुलाबाला छान कळी आलेली आहे आणि बाकीची झाडं पण छान अशी हिरवी हिरवीगार झालेली आहेत. थोडी थोडीशी फुलं पण यायला लागलेली आहेत. रोज एक दोन एक दोन फुलं अशी झाडांना येतच असतात. तर इथं पाच सदाफुलीचं फुल आहे, किती सुंदर दिसतं आहे. तर अशी थोडीशी झाडं आहेत, कढीपत्ता वगैरे आहे आणि छान पावसाळ्यात झाडं खूप छान होतात. चला तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही पण जर हे करत नसाल तर पावसाळ्यामध्ये तुम्ही पण कम्फर्टचा जास्तीत जास्त वापर करत जा, जेणेकरून घरात छान असा वास राहील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया असेच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.